नमस्ते, मी रमेश मुकादम. ग्रामोदय विचार माध्यमातून आज म्युच्युअल फंडबाबत बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. मित्रो, बहुजन समाजातील मंडळीला गुंतवणूक करण्यासाठी म्युच्युअल फंड हा पर्याय चांगला आहे. बरीच मंडळी, बहुजनवादी मंडळी ही आपले पैसे योग्य ठिकाणी गुंतवणूक करत नाही आणि त्यामुळं त्यांची फसवणूक होते आणि जास्त व्याजदराच्या आमिषापोटी आपला पैसा कुठल्या तरी फायनान्स कंपनीमध्ये गुंतवतात आणि नुकसान करून घेतात. आणि म्युच्युअल फंड असा एक फंड आहे की तो फंड सुरक्षित आहे आणि म्युच्युअल फंडमुळे आपली रक्कम सुरक्षित राहू शकते आणि 14 ते 15% व्याजदराने आपल्याला तो परतावा मिळू शकतो. म्युच्युअल फंडामध्ये गुंतवणूक करू आपली रक्कम सुरक्षित ठेवू शकतो. म्युच्युअल फंड म्हणजे काय? म्युच्युअल फंड म्हणजे ठराविक लोकांनी एकत्र केलेले पैसे जे फंड मॅनेजरद्वारे योग्य त्या कंपनीमध्ये, चांगल्या चांगल्या कंपनीमध्ये चांगला परतावा मिळवून देण्याचा एक जो काही फंड आहे त्याला म्युच्युअल फंड असे म्हणतात. आणि हा फंड किती प्रकारचा आहे? तर साधारणपणे दोन प्रकारे हा फंड आहे आणि एक ॲसेट बेस्ड फंड आणि एक स्ट्रक्चर बेस्ड फंड. ॲसेट म्हणजे त्याच्यातनं आपल्याला काहीतरी फायदा मिळेल, व्याज परतावा मिळेल. असेमध्ये तीन प्रकारचे फंड आपण या ठिकाणी आपल्याला आढळून येतात. आणि त्यातील पहिला फंड आहे इक्विटी फंड आहे, म्हणजे शेअर वगैरे आहेत. आणि दुसरा फंड आहे डेबिट फंड आहे की त्यात सरकारी कंपन्यामध्ये बॉन्डमध्ये तो पैसा गुंतवला जातो. आणि तिसरा फंड आहे हायब्रिड फंड की ज्याच्यामध्ये सरकारी कंपन्यामध्ये आणि शेअर कंपन्यामध्ये पैसे गुंतवले जातात. आणि स्ट्रक्चर बेस जो काही फंडाचा प्रकार आहे त्याच्यामध्ये ओपन फंड आहे आणि 2 नंबरचा आहे क्लोज आहे आणि तिसरा इंटरव्हल फंड आहे. ओपन फंडमध्ये कधीही आपण फंड उघडू शकतो, बंद करू शकतो. तर क्लोज फंडमध्ये सुरुवातीलाच आपल्याला तो फंडाची रक्कम ठेवावी लागते. तर इंटरव्हल फंडमध्ये हे खास इंटरव्ही असते, मध्यंतरात हे पैसे गुंतवले जातात. आणि फंडाचा उपयोग काय?
फंडामध्ये कमी मेहनतीमध्ये योग्य तो मोबदला मिळतो, पैसे मिळतात. याच्यामध्ये काही आपल्याला डोकं लावायची गरज नाही. फंड मॅनेजर असतात आणि ते आपल्याला पैसे सुरक्षित जगा ठिकाणी गुंतवणूक करून ते आपण पैसा मिळतो. म्हणून बहुजन समाजाने जेवढ्या कमी म्हणजे कमी वयामध्ये, म्हणजे कामाला लागल्यापासून, म्हणजे साधारण 21-22 वर्षापासून जर इक्विटी फंडामध्ये आपले पैसे गुंतवले तर त्याला चांगला परतावा मिळतो. बँकेमध्ये आपण जर पैसे ठेवले ते 6 ते 7% मिळतात, पण फंडामध्ये ठेवलेली रक्कम ही 14 ते 15% निश्चित मिळते आणि सुरक्षित असं फंड आहे. फंडामध्ये गुंतवणूक ही सुरक्षित आहे. आणि त्या दृष्टीने बहुजन समाजाने आपली जे काही एम्स अँड आपले काही ध्येय धोरणं आहे किंवा आपली आर्थिक प्रगती करायची असेल, आपल्याला आर्थिक सक्षम व्हायचं असेल आणि आपल्याला पैशाला कामाला लावायचं असेल तर फंडामध्ये पैसे गुंतवून आपण ती ठेव सुरक्षित ठेवू शकतो. याबद्दल आपलं म्हणणं काय आहे कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.